जेव्हा ऑफिसमधलं प्रेम तुमच्या प्रोफेशनल निर्णयांवरती हावी होतं ना, तेव्हा काय होतं? माझ्या एका क्लायंटच्या कंपनीमध्ये एक स्टार एम्प्लॉई होती, अगदी स्मार्ट, रिस्पेक्टेड आणि C suite material. C suite material म्हणजे लवकरच मॅनेजमेंटमध्ये पोहोचणारी. पण एका नव्या एम्प्लॉई म्हणजे पवनच्या प्रेमात पडल्यानंतर तिने स्वतःच्या हाताने आपलं यशस्वी डिव्हिजन, आपलं डिपार्टमेंट बर्बाद करून टाकलं. हे सगळं मी जवळून पाहिलंय आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की कसं एक ऑफिस अफेअरमुळे कंपनीला करोडोचा फटका बसला. भाग एक, जेव्हा सगळं ठीक होतं. आनंदीने जेव्हा कंपनीची मार्केटिंग टीम जॉईन केली होती ना सुरुवातीला ॲज अ फ्रेशर, तेव्हा एक ती एक जबरदस्त लीडर होती. लीडरशिप स्किल तिच्यामध्ये होत्या. तिच्या कामाचं वर्णन करायला इफेक्टिव्ह हा शब्द सुद्धा कमी पडेल. सगळेच तिचं कौतुक करायचे. तिची ली तिच्या leadership खाली तिची टीम म्हणजे एक सक्सेस मशीन होती. ती फक्त कामातच टॉप नव्हती, तर फार फेअर पण होती. सगळ्यांना व्यवस्थितपणे डिसिजन्स द्यायची. तिने असं वर्क कल्चर निर्माण केलं होतं जिथे फक्त कामालाच महत्त्व नव्हतं, तर पर्सनल कनेक्शन्सला सुद्धा ती महत्त्व द्यायची, सगळ्यांचा विचार करायची. आणि त्यामुळे जेव्हा तिला डिव्हिजनचं हेड म्हणून घोषित केलं गेलं, प्रमोशन मिळालं, तेव्हा सगळ्यांना आनंद झाला की बाबा आमच्या आनंदी मॅडमचं आता प्रमोशन झालेलं आहे. सगळ्यांना वाटलं की आता कंपनी नवीन उंचावरती जाईल आणि सुरुवातीला झालंही तसं. कंपनीला भरपूर फायदा झाला. पण हा सोनेरी काळ लवकरच संपणार होता, कारण टीममध्ये एक नव्या एम्प्लॉईची एंट्री झाली होती. त्याचं नाव होतं पवन. पवन जो सिनियर, काय म्हणतात त्याला, एक इंटर्न म्हणून सुरुवातीला जॉईन झाला होता, म्हणजे पवन. भाग दुसरा, प्रेमाची एंट्री आणि बदलाची सुरुवात. बघा बदल कसा कसा झाला. पवन ना तसा एक ॲव्हरेज इंटर्न होता ज्यावेळेस त्याने जॉईन केलं, पण तो चार्मिंग होता. आणि त्याच्या स्वभावातली सगळ्यात खराब गोष्ट म्हणजे मोठ्या मोठ्या गप्पा करणारा, उगाचच काहीतरी मोठ्या मोठ्या फालतू गोष्टींवरती चर्चा करणे आणि गॉसिप करणे. लवकरच आनंदी आणि पवन यांच्यात क्लोज डोर्स मीटिंग व्हायला लागल्या. ऑफिशियल कारण द्यायचे, ब्रेन स्टॉर्मिंग सेशन वगैरे आनंदी सगळ्यांना सांगायची, पण लोकांना वेगळंच तिथं काहीतरी शिजतंय याचा लवकरच संशय येऊ लागला. खरा प्रॉब्लेम तर तेव्हा सुरू झाला जेव्हा एक प्रोजेक्ट चं leadership जे आहे ते एका लायक मॅनेजरकडून आनंदीने पवनला देऊन टाकलं. आनंदीने सगळ्यांना कारण दिलं की पवन ना नवीन जॉईन झालाय, त्याच्याकडे एक नवीन फ्रेश पर्स्पेक्टिव्ह आहे, म्हणून आपण त्याला हा प्रोजेक्ट देतोय. सगळ्यांना माहीत होतं की त्याला इंडस्ट्रीमधलं काहीच माहीत नाही, बिचारा तो नवीन आहे. आणि हा निर्णय पूर्णपणे इलॉजिकल होता. टीममध्ये पहिल्यांदाच फेवरेटिझममुळे असंतोष पसरू लागला होता. सगळेजण खूप असंतोष, डिससॅटिस्फाईड वाटत होते. हे स्पष्ट झालं होतं की आनंदीचे निर्णय आता प्रोफेशनल राहिलेले नाही आहेत, ते एकदम पर्सनल पर्सनल व्हायला लागलेले आहेत. भाग ति तिसरा, नात्याचा परिणाम. बघा महिनाभरातच हे फेवरेटिझम उघडपणे दिसू लागलं आणि महत्त्वाचे सगळे प्रोजेक्ट्स पवनला हळूहळू हळू मिळू लागले. आणि त्याचे जे मोठे घोळ होते, त्याच्या ज्या चुका होत्या, त्या क्रिएटिव्ह फ्रीडम ह्या टॅग ह्या नावाखाली सगळं लपवून टाकलं गेलं. नवीन आहे, क्रिएटिव्ह आहे म्हणून चुका होत आहेत. एकदा तर त्याच्या चुकीमुळे कंपनीला मोठा आर्थिक फटकाही बसला, पण आनंदीने त्याला पाठीशी घातलं.
ऑफिसमधलं वातावरण पूर्णपणे टॉक्सिक झालेलं होतं. टीमवर्क जे त्या डिपार्टमेंटची ताकद मानली जायची एका काळची, ती आता संपलेली होती. चांगल्या लोकांना आयडियाज देणं बंद केलं होतं. ती ऑफिसमध्ये लोक शांत शांत राहायला लागले, कारण त्यांना भीती वाटत होती की पवन त्यांचं क्रेडिट चोरून घेऊन जाईल. कामाचा वेग मंदावला होता आणि लोकांच्या मनात मात्र एक प्रश्न होता की जर सगळं श्रेय बॉस आनंदी मॅडम जर आपल्या आवडत्या व्यक्तीलाच देणार असतील तर आम्ही मेहनत करायची तरी कशाला. आणि ह्या सगळ्यांचा कळस तर तेव्हा झाला जेव्हा डायरेक्टर पदाची, त्या डिपार्टमेंटचा जे डायरेक्टर आहे त्या पदाची काय म्हणतात त्याला, थेट डेझिग्नेशन ते पवनला देण्यात आलं. कोणती प्रोसेस न फॉलो करता, कुठलेही फॉर्मॅलिटीज फॉलो न करता. आणि मेसेज मात्र स्पष्ट होता की तुमचं काम नाही तर बॉससोबत तुमचं नातं हे फार महत्त्वाचं आहे. भाग चौथा, नात्याचा स्फोट. एक नवीन प्रोजेक्ट जे कंपनीचं सगळ्यात मोठा प्रोजेक्ट मानला जात होता त्याचं लॉन्चिंग होतं आणि सगळ्यांचा विरोध डावलून आनंदीने या करोडोचं प्रोजेक्टचं नेतृत्व जे आहे ते पवनला डोळे झाकून देऊन टाकलं. तो प्रोजेक्ट पूर्ण एक डिझास्टर ठरला, खूप कंपनीला नुकसान झालं. पवनचा मुळात अनुभवच कमी होता, आत्ता तर तो कुठे इंटर्न म्हणून जॉईन झाला होता आणि ज्याच्यामुळे कंपनीचं बजेट जे आहे ते वेगाने संपत गेलं. त्याला मनी मॅनेजमेंट समजत नव्हतं. टीमने आनंदीला धोक्याची सूचना लवकर दिली होती, अनेक ईमेल्स बऱ्याच जणांनी पाठवले होते, पण प्रेमात आंधळी झालेली ही आनंदी हिने सगळं काही दुर्लक्षित करून टाकलं. लॉन्चच्या दिवशी तर कळस झाला, एक मोठ्या क्लायंटसोबतच्या कॉलवरती सगळं सत्य बाहेर आलं. क्लायंट संतापाने ओरडला समोरून की तुमचे जे प्रोजेक्ट डिरेक्टर आहेत मिस्टर पवन, हे तासन तास गायब असतात, जणू काय ते हनीमूनला आलेले आहेत असं काय ऑफिसमध्ये तुमचा रोमांस दिसतो. आणि त्या एका क्षणात सगळ्या ऑफिसमध्ये एक शांतता पसरली. कस्टमर ज्यावेळेस आपल्या टीमबद्दल असं बोलायला लागतो त्यावेळेस कोणालाच काही समजत नव्हतं की होतं काय. त्यांचं अफेअर आता सिक्रेट राहिलेलं नव्हतं, कस्टमर्सला सुद्धा ते दिसत होतं आणि ते थेट एका मोठ्या पब्लिक फेलियरशी जोडलं गेलं. भाग पाचवा, हिशोब चुकवण्याची वेळ. यानंतर काय झालं, यानंतर सगळं वेगाने पटापटापटा व्हायला लागलं. सीईओने तातडीने एक्सटर्नल एच आर नेमली, तिला बोलवलं आणि कित्येक महिन्यानंतर टीमच्या सदस्यांनी न घाबरता त्यांना बोलण्याची संधी त्या नवीन एच आरने दिली. तिला ठेवलं त्याच्यासाठी होतं की जी काही घाण पसरलेली आहे त्याला सगळं व्यवस्थित करणे. आणि त्यांनी त्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी नवीन एच आरला सगळं काही सांगून दिलं, उघडपणे सांगितलं की कसं इथं फेवरेटिझम चालायचं, पवनचं कसं खोटं प्रमोशन करण्यात आलं आणि त्यामुळे निर्माण झालेलं हे टॉक्सिक एन्व्हायरमेंट. त्यांच्याकडे ईमेल्सचे पुरावे होते, रेकॉर्ड्सचे पुरावे होते आणि आता हे प्रकरण फक्त एक office romance राहिलेलं नसून ॲब्यूज ऑफ पॉवरचं एक स्पष्ट उदाहरण एका लीडरकडनं आपल्याला बघायला मिळत होतं. आनंदीच्या ह्या कृतीमुळे कंपनी आता मोठ्या आर्थिक आणि कायदेशीर संकटात सापडलेली होती. अखेरच आनंदी आणि पवन दोघांनाही नोकरीवरनं काढून टाकण्यात आलं आणि कंपनीला झालेल्या नुकसान भरपाई करायला बराच वेळ गेला. बरेचसे आर्टिकल्स न्यूजवरती त्यांना द्यावं लागले. गमावलेला विश्वास परत मिळवण्यासाठी भरपूर वर्ष गेले आणि ही घटना एक वेदनादायी आठवण म्हणून सगळ्यांच्याच मनात राहून गेली.
बघा, पर्सनल रिलेशनशिप्स ज्या वेळेस प्रोफेशनल कामावरती हावी होतात ना, तेव्हा फक्त स्वतःचंच करिअर नाही तर संपूर्ण टीम आणि कंपनीला धोक्यात तुम्ही टाकत असतात. म्हणून ॲज अ लीडर कधीही पर्सनल नाते हे कधी आपण ऑफिसवरती आणायचे नसतात. बघा, तिच्या एका सिक्रेट अफेअरने खरंच कंपनीचं सर्व काही हिरावून घेऊन टाकलं. अशी प्रकरणं आपल्याला वाटतं, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की कधी कधी फार सामान्य आहेत, हे तर आमच्याही ऑफिसमध्ये होतं. पण तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बघा, एखादं वर्क प्लेस रोमांस कामावरती किंवा सगळ्या टीमच्या मोरालवरती किती परिणाम करत असतात. तुमच्याही ऑफिसमध्ये काही असं रोमांसमुळे काही प्रॉब्लेम झालेला आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण सगळे अवेअर होऊया की ऑफिसेसमध्ये हे सगळे रोमांस, प्रेम जरी झालं, अफेअर जरी झालं तरी ते व्यवस्थितपणे हाताळण्याची तुमची ताकद असली पाहिजे. त्याचा कामावरती कधीही परिणाम होता कामा नये. स्पेशली लीडर्स ज्यांच्या हातात पॉवर आहे त्यांनी कधीही असं करता कामा नये ज्याची मोठी काय म्हणतो त्याला आपण किंमत ही सगळ्या कंपनीला चुकवावी लागते. मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा काही ट्रेनिंग सेशन्स तुमच्या कंपनीमध्ये जर तुम्हाला करायच्या असतील तर मला ईमेल करा and let's have a training session together.